स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याशी जोडलेला आहे, म्हणजे सण उत्सव आणि त्या काळात होणारं ध्वनी प्रदूषण. आपल्यासमोर जी माहिती आहे त्यात डीजेज, मोठे स्पीकर, ढोलांचा आवाज अम, यांच्या आरोग्यावर होणाऱ्या परिणामांबद्दल सांगितले. तर या माहितीतून नेमकं काय महत्त्वाचं आहे त्याचा आज आपण सखोल आढावा घेऊया.
नमस्कार. हो, ही माहिती खरंच गंभीर आहे आणि विचार करायला लावणारी आहे. यामध्ये जसं म्हटलंय की आवाजाची एक सुरक्षित पातळी ठरलेली आहे, पण होतं काय की सणांमधला आवाज अनेकदा ती पातळी ओलांडून जातो. मग त्याचे कान, हृदय, मेंदू, आपलं मानसिक आरोग्य या सगळ्यावर काय परिणाम होतात आणि महत्वाचं म्हणजे ते टाळायचं कसं, यावरच आपण आज लक्ष केंद्रित करू.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया आवाजाच्या पातळीपासूनच. माहितीनुसार पंच्याऐंशी डेसिबल ही सुरक्षित पातळी आहे, हो ना?
हो.
पण सणांमध्ये म्हणजे डीजे सिस्टीम वगैरे यांचा आवाज चक्क शंभर ते एकशे वीस डेसिबलपर्यंत जातो. हा फरक अम, किती धोकादायक मानायचा?
खूपच धोकादायक. म्हणजे बघा, शंभर एकशे वीस डेसिबल हे पंच्याऐंशीच्या तुलनेत खूप म्हणजे खूपच जास्त आहे. आणि यातली एक धक्कादायक गोष्ट काय सांगितली माहितीये, की इतक्या मोठ्या आवाजात तुम्ही अगदी थोडा वेळ जरी राहिलात, समजा फक्त एक दोन तास, तरी तुमच्या कानाच्या आतल्या ज्या नाजूक पेशी असतात ना, त्यांना कायमचं नुकसान पोचू शकतं.
अरे बापरे, कायमचं नुकसान! म्हणजे हा काही तात्पुरता त्रास नाहीये तर?
हम्म. नाही नाही.
हा एक दीर्घकालीन धोका आहे. मग यात फक्त बहिरेपणा येतो असं म्हटलंय की आणखी पण काही धोके आहेत?
बहिरेपणा तर आहेच, पण त्यासोबत इतरही अनेक समस्या येतात. माहितीत उल्लेख आहे बघा, तीव्र डोकेदुखी होणं, चिडचिड वाढणं, काही कारण नसताना राग येणं. एवढंच नाही तर हृदय आणि रक्तवाहिन्यांवर पण ताण येतो आणि मानसिक आरोग्यावर परिणाम होतोच.
मानसिक आरोग्य म्हणजे?
म्हणजे चिंता वाढते, उगाचच टेन्शन येतं, तणाव जाणवतो आणि महत्वाचं म्हणजे एकाग्रता कमी होते, म्हणजे कामात लक्ष लागत नाही, अभ्यासात मन लागत नाही.
अच्छा, आणि मला वाटतं माहितीत असंही म्हटलंय की काही विशिष्ट लोकांसाठी हा धोका जास्त असतो.
हो, अगदी बरोबर. लहान मुलं आहेत, वृद्ध व्यक्ती आहेत आणि गर्भवती महिला यांच्यासाठी हा धोका इतरांपेक्षा जास्त असल्याचं स्पष्टपणे नमूद केलं आहे. आता लहान मुलांचं कसं असतं, त्यांची ऐकण्याची क्षमता अजून पूर्ण विकसित झालेली नसते, त्यामुळे त्यांच्या कानांना लवकर इजा पोहोचते.
हं.
वृद्धांना काय होतं की वयानुसारच थोडं कमी ऐकू येतं कधीकधी. हा मोठा आवाज तो त्रास अजून वाढवू शकतो. आणि गर्भवती महिला आणि अर्थातच गर्भात वाढणारं बाळ यांच्यासाठी सुद्धा मोठा आवाज धोकादायक ठरू शकतो.
हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न साहजिकच येतो की समजा कोणाला त्रास व्हायला लागला असेल तर?
हो, तर त्याची लक्षणं काय, धोक्याची चिन्ह कोणती आहेत जी माहितीत सांगितली आहेत आणि तसं झाल्यास काय करायला पाहिजे?
हो, तर काही स्पष्ट लक्षणं दिली आहेत, जसं की कान दुखायला लागणं किंवा कानात सतत काहीतरी विचित्र आवाज येणं.
म्हणजे कसा आवाज? म्हणजे जसं काहीतरी गुणगुणतंय किंवा किणकिणतंय असा आवाज, अचानक कमी ऐकू यायला लागणं किंवा चक्कर आल्यासारखं वाटणं, ही सगळी धोक्याची चिन्ह आहेत असं समजावं. आणि अशी कोणतीही लक्षणं दिसली ना, तर माहितीत काय सल्ला दिलाय की लगेच त्या आवाजाच्या ठिकाणाहून दूर शांत जागी जावं आणि डॉक्टरांना भेटावं. कान नाक घसा तज्ज्ञ असतात ना, ई एन टी स्पेशलिस्ट, त्यांचा सल्ला घ्यावा.
हं. हं. बरं, मग स्वतःचा बचाव करण्यासाठी काही उपाय, काही व्यावहारिक गोष्टी ज्या आपण करू शकतो, त्याबद्दल काही माहिती आहे का यात?
हो हो नक्कीच आहेत. काही साधे पण महत्वाचे उपाय सांगितले आहेत. पहिलं म्हणजे जिथे मोठे स्पीकर लावले आहेत तिथून शक्यतो लांब राहावं. कमीत कमी दहा मीटर अंतर तरी ठेवावं. दुसरी गोष्ट, जर अशा मोठ्या आवाजाच्या ठिकाणी जावंच लागत असेल तर इयरप्लग मिळतात, ते वापरावेत. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे सतत त्या आवाजात न राहता मध्ये मध्ये ब्रेक घ्यावा. थोडा वेळ शांत ठिकाणी जाऊन कानांना आराम द्यावा.
हे झाले वैयक्तिक उपाय.
हो, पण त्या पलीकडे जाऊन समाजाने पण काही गोष्टी करणं गरजेचं आहे असं यात म्हटलंय. जसं की आवाजाच्या मर्यादेबद्दल जागरूकता वाढवणं, जे नियम आहेत त्यांचं पालन करणं, म्हणजे ध्वनी प्रदूषण कमी ठेवणं ही एक प्रकारची सामाजिक जबाबदारी आहे. आणि सण साजरा करतानाची सुद्धा जबाबदारी आहे असंही या माहितीतून कळतंय.
म्हणजे थोडक्यात काय, तर उत्सव आणि उत्साह नक्कीच साजरा करायचा, पण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष न करता आवाजावर नियंत्रण ठेवणं हे शक्य आहे आणि गरजेचं पण आहे.
अगदी बरोबर. हाच संदेश या माहितीतून मिळतोय. आपण जर जबाबदारीने वागलो, एकमेकांची काळजी घेतली, तर आपले सण उत्सव जास्त सुरक्षितपणे साजरे करू शकतो.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की सण उत्सव महत्वाचे आहेतच, पण त्याचबरोबर आपल्या ऐकण्याच्या क्षमतेची आणि एकूण आरोग्याची काळजी घेणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. या माहितीत जबाबदारीने उत्सव साजरा करण्यावर जो भर दिलाय तो महत्वाचा आहे. की धार्मिक सोहळे
अधिक सुरक्षित होतील आणि मग ते खऱ्या अर्थाने आनंदाचे ठरतील.
आणि जाता जाता सगळ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न सोडून जातो. आपले सण आणि परंपरा जपताना आपल्या आरोग्याचंही रक्षण कसं करता येईल? म्हणजे एक समाज म्हणून आपण आवाजाच्या मर्यादा कशा ठरवू शकतो आणि त्या पाळण्यासाठी काय करता येईल, जेणेकरून उत्सव आणि आरोग्य या दोन्ही गोष्टी एकत्र नांदू शकतील.